देव तुकाराम।
गुळ इकडे.
राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. शांती ब्रह्म
एकनाथ महाराज की जय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
हरी.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री राजा
रामचंद्राय नमः.
गृहणी दंडोणी रावणाचे सावध करावे सौमित्रासे रामाला ते जीवे देवाचे जीवला.
प्राप्त प्रसंगी गौरीपुत्र गणेशाला, अंजनी पुत्र हनुमंताला, तसेच कौशल्या प्रभू रामचंद्राला, तसेच येथे बसले श्रोते वक्ते लहान थोर मंडळीला नमस्कार करून कथेला सुरुवात. कथाभाग. आज पळसखेडा नगरीमध्ये आज काय तर सोन्याचा दिन वर्ष अमृताचा धनी, पुर आला रे आला रे आनंदाचा, लाटा उसळती प्रेमाच्या. असं या पळसखेड नगरीमध्ये आज सोन्याचा दिवस आहे. त्यानिमित्त सर्व गावकऱ्यांनी भगवंताच्या नामाचं स्मरण ऐकावं अशी सर्व गावकरी मंडळीला गावकऱ्यांच्या वतीने विनंती आहे. तसेच बाहेरून आलेले श्रोते वक्ते लहान थोर यांनी सुद्धा या ज्ञानमंडपामध्ये यावं आणि कथेचं श्रवण करावं. कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजाचे नवल कोण उद्धरे जन त्रिजगती. या भगवंताच्या नामाचा महिमा एवढा अगाध आहे, कारण भगवंताचं नाम, नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकला. भगवंताचं नाम घेतलं वाया गेला, आता कोणी ऐकलेला आहे का? म्हणून या पळसखेड नगरीमध्ये सर्व गावकरी मंडळींनी आजचा दिवस भगवंताचं नामस्मरण करावं आणि आपलं जीवन कृतकर्त कार्यार्थ करून घ्यावं. कारण हा दररोजची दिवसासारखा दिवस नाही, आज सोन्याचा दिवस आहे. म्हणून सर्व गावकरी मंडळीने या ज्ञानमंडपामध्ये यावं आणि नामस्मरण श्रवण करावं अशी सर्वांना विनंती आहे. म्हणून आज आपल्या गावामध्ये भावार्थ रामायण चालू आहे. त्या भावार्थ रामायणानिमित्त लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम गावाल्याच्या वतीने या ठिकाणी ठेवलेला आलेला आहे. म्हणून आमचे मेवणे कैलासराव सोनवणे यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. त्यांच्या याला मान देऊन आम्ही या ठिकाणी या पळसखेड नगरीमध्ये आलेलो आहोत. आमची या ठिकाणी जशी सेवा असेल तशी आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ सर्व या ठिकाणी ज्ञान मंडपामध्ये यावं आणि त्या ठिकाणी हरिनामाचा रस त्या ठिकाणी सेवन करावा. आणि रामनामाचा रस सेवन जर केला तर कोणत्याच प्रकारची व्यथा या जीवनाला होणार नाही. हा रामनाम अमृत संजीवनी आहे. म्हणून सर्वांनी या नाम अमृत संजीवनीचा लाभ घ्यावा अशी सर्वांना माझी विनंती आहे. आता आपला परिहार असं की या भावार्थ रामायणातील शक्तीचा पहिला अध्याय या ठिकाणी झालेला आहे आणि दुसऱ्या अध्यायाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सुरुवात झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी राजा रावणानं असंख्य त्या ठिकाणी राजा रावणानं त्या ठिकाणी बिभीषणाला मारण्यासाठी असंख्य प्रयत्न केलेले आहेत आणि ते प्रयत्न त्या ठिकाणी व्यर्थ गेले. व्यर्थ गेल्याच्या नंतर राजा रावणाला पुन्हा राग आला आणि ब्रह्मशक्ती त्या ठिकाणी आपल्या बंधूला मारण्यासाठी सोडली. ती ब्रह्मशक्ती त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला शरण आलेला बिभीषण होता. प्रभू रामचंद्राचं एक ब्रीद आहे, जो मज होय अनन्य शरण, त्याचे चुकू मी जन्म मरण, शरणांगता शरण मी चेकू. असा राजा रावणाचा बंधू त्या ठिकाणी बिभीषण प्रभू रामचंद्राला शरण आला आणि शरण आल्याच्या नंतर त्या शरणांगाचं संरक्षण करण्यासाठी राजा रावण त्या ठिकाणी ब्रह्मशक्ती सोडली. सोडली ती त्या ठिकाणी बिभीषणा लागण्याच्या अगोदर ती शक्ती त्या ठिकाणी लक्ष्मणाना आपल्या अर्धाच्या ठिकाणी झेललेली आहे. आणि झेलल्याच्या नंतर लक्ष्मण त्या ठिकाणी निश्चित पडलेला आहे. असं पाहिल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राला राग आला.
आणि राग आल्याच्या नंतर आपला बंधू त्या ठिकाणी राजा रावणानं ब्रह्मशक्ती मारून शीर पाडला, म्हणून भगवंताला राग आला. प्रभू रामचंद्र राजा रावणाला मारण्यासाठी गेले असता राजा रावणाला कळून चुकला, अरे बाबा, प्रभू रामचंद्राजवळ आपला टिकाव लागत नाही. म्हणून प्रभू रामचंद्राच्या हातामध्ये धनुष्यबाण पाहिला आणि पाहिल्याच्या नंतर राजा रावणाला भीती वाटली आणि भीती वाटल्याच्या नंतर राजा रावणानं आपलं रणांगण सोडलं आणि सोडल्याच्या नंतर राजा रावण पळून गेला. पळून गेल्याच्या नंतर प्रभू रामचंद्र त्याच्या पाठीमागं कधीच लागत नाही आणि म्हणून प्रभू रामचंद्र राजा रावण पळून गेला. आणि पळून गेल्याच्या नंतर आपला भाऊ ज्या ठिकाणी ब्रह्मशक्ती लागली त्या ठिकाणी आपल्या बंधूला भेटण्यासाठी प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आलेले आहेत.
राम जगाचे जीवना, राम जीवाचे चेतना.